दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही. आता जसं जसं आपण शोधतोय तसं तसं तुम्ही म्हणताय तशा केसेस पुढे येत आहेत, त्या आल्यानंतर आपण त्याच्यातनं कमी करण्याचा प्रयत्न करू.
काय कारवाई केली जाणार दादा यांच्याकडे? कारवाई केली जाणार सरकारी कर्मचारी जे आहेत महिला, कारवाई केली तर
अरे बाबा, कशाला आता कारवाई करायला निघतोय तू तर ना.
नाही, ज्यांना गरज आहे त्यांना पैसे मिळत नाही दादा.
अरे मान्य आहे ना, चुकलं त्याच्यामध्ये, आता त्यांनी नको होतं करायला.
Ladki bahin योजनेचा जो त्यांचा हप्ता आहे, म्हणजे त्यांचा 1500 रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यावरती आज जमा करण्यात येणार होता. परंतु राज्यामध्ये Ladki bahin योजनेची जी पडताळणी ती सध्या सुरू आहेत आणि काही महिला अशा आढळून आलेल्या आहेत की जे सरकारी कर्मचारी आहेत आणि त्यांनी त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि काही पुरुषसुद्धा असे आढळून आलेले आहेत की ज्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. त्यामुळे Ladki bahin योजनेचा जो निधी होता तो मिळायला उशीर झालेला आहे आणि जी चूक आहे ते अजित पवार यांनी सुद्धा मान्य केलेली आहे की आमच्याकडनं जी चूक आहे ती झालेली आहे, परंतु आता पुढे अशी चूक होणार नाही. राज्यामध्ये जो निधी वितरण होता, म्हणजे निवडणूक सुरू झाली तेव्हापासून जी पडताळणी होती ती आम्हाला करता आली नाही, परंतु पडताळणी आता आम्ही सुरू केलेली आहेत आणि जो आधी चुका झालेल्या आहेत त्या मान्य करून आम्ही आता Ladki bahin योजनेचा हप्तासुद्धा देत आहेत. त्यावरती काही नेत्यांनी टिप्पणीसुद्धा केली.
सरसकट लाभ देण्यात आलेला होता. अनेक चुका आहेत, अनेक अपात्र महिलांना लाडकी बहिणीचा लाभ दिला असं उपमुख्यमंत्री अजित पवार आता म्हणतायत.
मग त्याबद्दल तुम्ही प्रायश्चित घ्या,
काय
प्रायश्चित राजीनामा द्या. अर्थ खात्यातून हा घोटाळा झालेला आहे. पैसे कोणी दिले? या राज्याचे पैसे लुटले कोणी?
अर्थ?
या राज्याचे पैसे तुम्ही लुटू दिलेत. लाडक्या बहिणींनी नाही तर लाडक्या भावांनी नावं बदलून महिलांची आपली म्हणजे आपली स्वतःची नावं बदलून हा लाभ घेतलेला आहे. हजारो कोटी रुपयांचा, शेकडो कोटी रुपयांचा सरकारी कर्मचाऱ्यांनी हा लाभ घेतला आणि तुम्ही तो घेऊ दिला.
हो.
तुम्ही छाननी केली नाही, तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला मतं पाहिजे होती आणि अर्थ खात्याच्या माध्यमातून ही लूट झाली संपूर्ण. याचं प्रायश्चित कोणी घेतला पाहिजे?
Ladki bahin योजनेचा निधी जरी मंजूर झालेला असला तरी हप्ता वाटपासाठी भरपूर जे अडचणी आहेत ते राज्यामध्ये येत आहेत आणि अजित पवार यांनी जो निधी आहे तो मंजूर केल्याची बातमीसुद्धा आधी समोर आलेली होती, त्याचे परिपत्रकसुद्धा जाहीर झालेलं होतं. GRनुसार संपूर्ण माहिती मिळाली होती आणि त्यांनी त्या GRवरती स्वाक्षरीसुद्धा केलेली आहे की लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात यावे. 28 मेचा जो शेवटचा GR होता त्यानुसार असे सांगण्यात आले की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ती रक्कम आहे ती वितरित होईल, परंतु राज्यामध्ये आता पडताळणी देखील सुरू करण्यात आलेली आहे. या पडताळणीमुळेच लाडक्या बहिणींचा हप्ता मिळायला त्यांना उशीर झालेला आहे, परंतु उद्या कुठलीही प्रॉब्लेम त्यांना येणार नाही अशी सुद्धा माहिती सांगण्यात आलेली आहे आणि उद्या प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती वर्ग केल्या जाईल अशी सुद्धा माहिती अजित पवार यांनी त्या व्हिडिओच्या माध्यमातून आधी सुद्धा सांगितली आहे आणि त्यांचे ट्विटर आहे त्यांच्यावरती सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती ही रक्कम सुद्धा मिळून जाणार आहे.